काल akole तालुक्यातील सुगाव येथे 2 पर्यटक नदीमध्ये पोहण्यासाठी आले होते, परंतु पाण्याचा अंदाज न आल्यानं ते दोनही पर्यटक पाण्यामध्ये बुडाले. खूप वेळाचे अथक परिश्रमांनंतर त्यातील एक पर्यटकाला बाहेर काढण्यात आलं, परंतु दुसरा पर्यटक दुसऱ्या दिवसापर्यंत सापडला नाही. त्यानंतर प्रशासनानं SDRFचे जवानसह सुगाव येथे दाखल झाले आहेत. त्यांनीही शोधाशोध सुरू केली, परंतु पाण्याचा अतिप्रवाह असल्यामुळे त्यातील बचाव पथकातील जवानांपैकी 4 जण व स्थानिक 1 जण असे चौघे जण यांचा या बचाव कार्यामध्ये दुर्दैवी अंत झाला आहे. यानंतर प्रशासन मात्र आता खबरदारी घेतल्याचं दिसत आहे. बचाव पथकाच्या 3 जवानांना काढण्यात यश आलं आहे. यातील 3 जवान मृत पावले आहेत. आणखी एक अधिकारी, स्थानिक एक अशी अद्यापही बेपत्ता असून मृत झालेला व्यक्ती ही अद्याप सापडलेला नाही. या बचाव पथकातील एक आणि स्थानिक एक असे 3 व्यक्ती अद्याप सापडले नाहीत.